महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवेचा एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. मुकबधीर निवासी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना फळे व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना बिस्किटांचे वाटप करण्यात आले. शिवसेनेच्या सामाजिक भान आणि जनतेशी नातं जोडणाऱ्या विचारधारेचे हे उत्तम उदाहरण ठरले. या उपक्रमात महिला जिल्हा संघटक जयश्रीताई उटगे, उपजिल्हाप्रमुख संतोष दाजी सूर्यवंशी, तालुका प्रमुख आबासाहेब पवार, तालुका संघटक श्रीराम कुलकर्णी, शहर प्रमुख सुरेशदादा भुरे, माजी तालुका प्रमुख संजय उजळंबे, शहर संघटक सचिन पवार, संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याचे संचालक विलास मामा काळे, तालुका समन्वयक महादेव साळुंखे, उपशहर प्रमुख किरण कदम, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख विशाल पवार वाघोलीकर आणि अनेक शिवसैनिक उपस्थित होते. सेवा हाच खरा धर्म मानत समाजातील गरजूंना मदत करून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला एक सामाजिक आणि संवेदनशील स्पर्श देण्यात आला.